मैत्रिणींनो, हे बघा, मी Sangita Kale, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि हे आज मी एक ना एक वाटी तांदूळ घेतलेले आहे. त्या तांदळाचं काय बनवायचं म्हणून मस्तपैकी त्याचा आज राईस बनवूया आपण. हे तांदूळ मी आता त्याच्यात ओतून घेते आणि हे पूर्ण आपण आता धुवून घेणार आहे बघा. आणि त्याला लागणारे साहित्य हे बघा, इथं कांदा चिरून घेतला, एक टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता, लसूण घेतला आहे टिचून आणि मुठभर कोथिंबीर आणि हे खडे मसाले घेतलेले आहे, तेजपत्ता, एक फूल घेतलेले आहे आणि दालचिनी आणि जिरी मोहरी घेतलेली आहे बघा. त्याच्यामध्ये मी एक गाजराचे तुकडे केलेत असे छोटे छोटे, छान वाटतात खायला ते बी. आणि हे बघा राजमा घेतलेला आहे मस्तपैकी सोलून आणि एक बटाटा घेतलेला आहे चिरून. चला आता आपण तांदूळ धुवून घेऊया. हे बघा, आता आपण हे खडे मसाले आणि जिरी मोहरी हे संपूर्ण टाकून घेऊया. मी आता याच्यात हा कांदा टाकून देते आणि हे बघा कढीपत्ता बी टाकते आणि हा टेचलेला लसूण आहे हा बी टाकते. म्हणजे कसं आहे, टेचून घेतलेला लसूण त्याचा सुगंध वगैरे खूप छान असा सुटतो मस्तपैकी. आणि मी लगेच टॅमॅटो बी टाकणार आहे, कारण की आपल्याला हे पूर्ण चांगलं टॅमॅटो बी आपल्या ह्याच्यात पूर्ण शिजला पाहिजे, त्याचा आर उतारला पाहिजे टॅमॅटोचा, म्हणजे अगदी चविष्ट लागतं बघा. आता हे पूर्ण मी हलवून घेते. हे बघा, ह्या दोन मिरच्या मी अशा उभ्या चिरून घेतल्यात, ह्या बी टाकते. आणि मी आहे ना ह्या भाताला असं पाणी गरम केलेलं आहे बघा, म्हणजे कसं आहे भात आपला भिजट वगैरे होत नाही, एकदम व्यवस्थित होतो. आता मी आहे ना याच्यात हे गाजर बी टाकून देते. तुम्ही जेवढं टाकसाल ना तेवढा छान भात होतो अगदी हा, आणि खायला बी खूप मस्त लागतो बघा.
सुंदर अगदी लागणार आहे तो भात आपला. हे बघा आपला टोमॅटो आता हा पूर्ण एकदम सॉफ्ट झालेला आहे, खूप छान आणि खूप छान सुगंध सुटलेला आहे बघा. मी आता आहे ना त्याच्यात हे वाटाणे वगैरे नाही, वाटाणे सॉरी हा फरशीचे दाणे आणि बटाटा हा टाकून देते. स्वच्छ धुवून घेतलेले आणि परत ते पाण्यात ठेवलेले मी, कारण की बटाटा आपला म्हणजे काळा पडत नाही. अगदी झटपट होणारा हा भात आहे बघा. आता आपण याच्यात हे सुके मसाले घेतलेत ना, हे टाकते मी, थोडे थोडेच घेतलेले, जास्त नाही, कारण की आपल्याला तिखट नाही बनवायचं. आता हे पूर्ण मी हलवून घेते बघा. आणि हे तांदूळ मी धुवून घेतलेले आहे बघा. हे तांदूळ छान असे मोकळे सुटसुटीत भात होतोय आणि हे बघा मी आता जरा एकदम मस्त असं परतून घेतलेलं आहे पूर्ण. आता मी त्याच्यात ही मुठभर कोथिंबीर टाकते. त्याच्या गावरान कोथिंबीर आहे, वास बी खूप सुंदर येतो. आणि आता हे चवीपुरतं मीठ टाकते बघा. आणि मी हे गरम पाणी केले बघा, हे टाकते बघा. उकळी बी तवाच लगेच सुटते त्याला. आणि हे बघा आता गावरान तूप टाकते. एवढं मी त्याला तूप टाकते कारण की तुपाने खूप म्हणजे असं भाताला एक वास सुगंध खूप छान येतो. आता आपण झाकण लावून घेऊया कुकरला. आता त्याच्या चार शिट्ट्या होऊन देऊया. हे बघा आता आपला कुकर झालेला आहे. आता मी तुम्हाला उघडून दाखवते. अगदी खूप मस्त भात झाला आहे. याला पूर्ण आपण मिक्स करूया. आता मी तुम्हाला तो काढून दाखवते बघा.
कसं झालं आहे आपला भात नक्की मला सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा मला मैत्रिणी. चला उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय. हे बघा, मी Sangita Kale, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि हे आज मी एक ना एक वाटी तांदूळ घेतलेले आहे. त्या तांदळाचं काय बनवायचं म्हणून मस्तपैकी त्याचा आज राईस बनवूया आपण. हे तांदूळ मी आता त्याच्यात ओतून घेते आणि हे पूर्ण आपण आता धुवून घेणार आहे बघा. आणि त्याला लागणारे साहित्य हे बघा, इथं कांदा चिरून घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता, लसूण घेतला आहे टिचून आणि मुठभर कोथिंबीर आणि हे खडे मसाले घेतलेले आहे, तेजपत्ता, एक फूल घेतलेले आहे आणि दालचिनी आणि जिरी मोहरी घेतलेली आहे बघा. त्याच्यामध्ये मी एक गाजराचे तुकडे केलेत असे छोटे छोटे, छान वाटतात खायला ते बी. आणि हे बघा राजमा घेतलेला आहे मस्तपैकी सोलून आणि एक बटाटा घेतलेला आहे चिरून. चला आता आपण तांदूळ धुवून घेऊया. हे बघा, आता आपण हे खडे मसाले आणि जिरी मोहरी हे संपूर्ण टाकून घेऊया. मी आता याच्यात हा कांदा टाकून घेते आणि हे बघा कढीपत्ता बी टाकते आणि हा टेचलेला लसूण आहे हा बी टाकते. म्हणजे कसं आहे, टेचून घेतलेला लसूण त्याचा सुगंध वगैरे खूप छान असा सुटतो मस्तपैकी. आणि मी लगेच टॅमॅटो बी टाकणार आहे, कारण की आपल्याला हे पूर्ण चांगलं टॅमॅटो बी आपल्या याच्यात पूर्ण शिजला पाहिजे, त्याचा आर उतारला पाहिजे टॅमॅटोचा, म्हणजे अगदी चविष्ट लागतं बघा. आता हे पूर्ण मी हलवून घेते. हे बघा, ह्या दोन मिरच्या मी अशा उभ्या चिरून घेतल्यात, ह्या बी टाकते.
आणि मी आहे ना ह्या भाताला असं पाणी गरम केलेलं आहे बघा, म्हणजे कसं आहे भात आपला भिजट वगैरे होत नाही, एकदम व्यवस्थित होतो. आता मी आहे ना याच्यात हे गाजर बी टाकून देते. तुम्ही जेवढं टाकता ना तेवढा छान भात होतो अगदी हा, आणि खायला बी खूप मस्त लागतो बघा. सुंदर अगदी लागणार आहे तो भात आपला. हे बघा आपला टोमॅटो आता हा पूर्ण एकदम सॉफ्ट झालेला आहे, खूप छान आणि खूप छान सुगंध सुटलेला आहे बघा. मी आता आहे ना त्याच्यात हे वाटाणे वगैरे नाही वाटाणे सॉरी फरशीचे दाणे आणि बटाटा हा टाकून देते. स्वच्छ धुवून घेतलेले आणि परत ते पाण्यात ठेवलेले मी, कारण की बटाटा आपला म्हणजे काळा पडत नाही. अगदी झटपट होणारा हा भात आहे बघा. आता आपण याच्यात हे सुके मसाले घेतलेत ना, हे टाकते मी, थोडे थोडेच घेतलेले, जास्त नाही, कारण की आपल्याला तिखट नाही बनवायचं. आता हे पूर्ण मी हलवून घेते बघा. आणि हे तांदूळ मी धुवून घेतलेले आहे बघा. हे तांदूळ छान असे मोकळे सुटसुटीत भात होतो यांनी. हे बघा मी आता जरा एकदम मस्त असं परतून घेतलेलं आहे पूर्ण. आता मी त्याच्यात ही मुठभर कोथिंबीर टाकते. पेशा गावरान कोथिंबीर आहे, वास बी खूप सुंदर येतो. आणि आता हे चवीपुरतं मीठ टाकते बघा. आणि मी हे गरम पाणी केले बघा, हे टाकते बघा. उकळी बी तवाच लगेच सुटते त्याला. आणि हे बघा आता गावरान तूप टाकते. एवढं मी त्याला तूप टाकते कारण की तुपाने खूप म्हणजे असा भाताला एक वास सुगंध खूप छान येतो. आता आपण झाकण लावून घेऊया कुकरला. आता त्याच्या चार शिट्ट्या होऊन देऊया. हे बघा आता आपला कुकर झालेला आहे. आता मी तुम्हाला उघडून दाखवते. अगदी खूप मस्त भात झाला आहे. याला पूर्ण आपण मिक्स करूया.
आता मी तुम्हाला तो काढून दाखवते बघा. कसं झालं आहे आपला भात नक्की मला सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा मला मैत्रिणी. चला उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.